आजचा आमचा आखरी दिवस आहे. आमची तयारी वगैरे सर्व झाली. आता आम्ही एवढ्या जंगलात कायले आलो असेल, तुमच्या डोक्यात एक विचार पडला असेल, पण आम्ही एक विहीर आहे, ते विहीर आहे, ते विहीर पाहासाठी आलो आम्ही. त्या विहिरीचं पाणी एवढं स्वच्छ आहे का नाही, जेवढं आपलं घरचं पाणी नसते, म्हणजे पूर्ण निळशार पाणी आहे. तर आता आपण तेच पाणी पाहायला आलो आणि खराब वाटत आहे, कारण की एवढे दिवस आम्ही इथे राहिलो, आता आम्हाला जायचं आहे. दा कुठून जावं लागते खाली? तर ही विहीर आहे ना ते. तर पोट्टे, फायनली आपल्याला ती विहीर सापडली आणि त्या विहिरीचं पाणी दाखवतो तुम्हाला, किती एकदम स्वच्छ आहे, पूर्ण निळं पाणी आहे. हे पहा तुम्ही पाणी,
आज हमारा लास्ट डे.
पूर्ण पाणी एकदम निळशार पाणी अंदरला दिसू राहिलं. पहा किती खास पाणी आहे.
झाटा तू लेस टाइमपास.
बस, आता आम्ही आमची बॅग उचलली, आता जाणार आहे. भेटू आता पुढच्या जर्नीमध्ये. आम्हाला सोडासाठी हे गाडी आहे, आम्हाला सोडासाठी हे गाडी आहे बाळूदादाची. मस्तपैकी आता आम्ही बसतो.
आदमी चूतिया है कुछ भी चाह.
आता वेळ आली सर्वांना बाय बाय करायची. हे प्रसाद देण्याचं मांगण. तर आता काय, 4-5 दिवस आम्ही इथे राहिलो, खायलो पिल्लो. आता इथून आम्हाला बाय बाय करायचा आहे. हे जीवनशाळा दादा.
10 वेळा म्हटलंय, पाठ जातं.
काय वैभव?
बस, चांगलं वाटलं आता. आता वेळ आली आमच्या गावी. हो.
लास्ट लेट झाले, आम्ही नाश्ता केला.
आताच चालले ते.
हो.
आम्ही बांध्या सावंतवाडी सोडतो, मी जातोय.
मला ते व्हॉइसओव्हर करायचं होतं, तर या गाडीत बसलो.
चला मित्रांनो, या पुन्हा. कोकण आपलंच असा, आपल्याकडे वाचवायचं. चला.
अरे चला, काळजी घ्या.
काळजी घे. येऊ कधी नंतरच भेटू. आमचं असं आम्ही. चला, भेटू लवकरच.
चला.
हे येडीच्याला जाताना आम्हाला खूप खराब वाटत आहे. आम्ही सोडत आहे, म्हणजे काय सोडत आहे? कोकण सोडत आहे.
की
दुआ. पय पय पय. पहिली बार आम्ही तिकीट काढली म्हणून एवढं धाव धाव करत आहोत, पळत आहोत. दा.
210, 210.
नाही, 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 नाही. पुन्हा.
पांघरा बंदी, पांघरा बंदी पोहे, पांघरा बंदी पोहे.
आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो, आम्हाला जागा पण चांगली सापडली. ते कुठं अहमदाबादला चालली आहे ट्रेन, पण जाऊ द्या, जागा चांगली सापडली. आणि पहिली बार तिकीट काढली, पहिली बार तिकीट काढली. त्यानंतर तिकीट पकडलं, तिकीट दाखवलं ना आम्ही हक्कानं, कारण की आम्ही तिकीट काढली होती. अमित आहे ना, असा विषय झाला, हक्कानं दाखवली पहिली बारच.
पाहून घ्या.
पाहून घ्या म्हटलं. अमितदाची दोन शब्द बोल.
आम्ही आता तिकीट काढले, आता कोणी बोलून दाखवा अवन्नी.
तर वाटतं आता रत्नागिरी आलं. रत्नागिरीचं स्टेशन आहे, एकदम मोठं आहे. आपल्याला तर काही घ्यायचं नाही आहे, पण जाऊ द्या, तरी पण काही नाही. इकडे अमितदा बसेल आहे. रत्नागिरी आलं की हो रत्नागिरी. तर काय म्हणता वाटतं, आपली ट्रेन इथं थांबली होती. आपण थोडेसे फोटो गिटो क्लिक केले. एकदम खास लोकेशन होतं. वानर होते, वानर याच्या गांडीवर झोडपे मारत आहे. आलं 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 आलं, ट्रेन येत आहे. आली आली, ट्रेन आली. अरे बीच में मत. तर हॅशटॅगमध्ये बा पोट्टे, आम्ही पोचलो सध्या वसई. आम्हाला जायचं होतं दादरले, तर आम्ही पोचलो वसई. आम्हाला इथून लोकल बघून जावं लागेल दादर, दादरवर मग तिथून जावं लागेल अकोल्याची ट्रेन पाहावं लागेल. पण आता जवळपास आता 12 वाजतात, तर इथून आम्हाला ट्रेन भेटणार नाही आहे. तर डायरेक्ट आता इथे जाऊन पाहू आता काय आहे. तर पहिले दादर जाणं आहे आम्हाला. जर फायनल आम्ही अकोल्यामध्ये आलो. आलो ना आपण अकोल्यामध्ये?
अकोल्यामध्ये आलो.
किती चांगलं वाटत आहे तुला?
लय बरं वाटत.
का हे आले आले पाडू राहिले काहीच्या काही. जाऊ द्या, काही विषय नाही, पण आपण अकोल्यामध्ये आलो, चांगलं वाटत आहे, खूप चांगलं वाटत आहे ना?
तर तिकीट काढली आम्ही.
आमची सिटी.
तिकीट काढली आपण आणि कोण नाही दिसत आहे आपल्याला.
दा तिकीट म्हणून फक्त एक बार पकडावं आम्हाला. कशी आमची तिकीट वाया नाही गेली पाहिजे, कशी आम्ही पहिली बार तिकीट काढली, नाहीतर काही वाया जाईल आमची तिकीट. त्या समोर दिसू राहिले ते पांढऱ्या कपड्यावर.
चालला मग त्याच्या गुरावर टाकाय.